मुखेड कंधारचे काही प्रश्न आहेत, सिंचनाच्या सुविधा अजून वाढवायच्या आहेत. इथं सर रोजगारसाठी MIDC नाही आहे, आपल्याला MIDC करायची आहे. काही मुबलक लोक मोठे झालेले आहेत, शिवराज पाटील आहेत, संघर्ष केला त्यांनी. आपल्याला विकास सामान्य सामान्य घरात आणायचा आहे. 70 वर्ष झाले आपल्याकडे MIDC नाही आहे, काही गावाला अजून बसेस येत नाही आहे. आता मी पेटवडचा दवाखाना तुमचा मोठा केला, ऑर्डर आणली आम्ही, म्हणजे 2 सभा झाल्या. आपल्याला खूप चांगलं काम करायचं आहे, विकासाचं करायचं आहे, धर्माचं करायचं आहे आणि आपलं सामाजिक उन्नतीचं काम करायचं आहे. मी प्रभूचरणी एवढीच विनंती करतो की आपण येणारी विधानसभा सद्विवेक बुद्धीने मतदान करावं. आणि महाराजांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. इथं आपण 7 दिवसाचा सप्ताह घेण्याचा मी तुम्हाला शब्द देतो. आपण त्याचं नियोजन करावं, आपण त्याचा वेळ काळ ठरावं. आपण शिवजी आराधनाच्या नावाखाली इथं आपण 7 दिवसाचा कार्यक्रम करू.